त्यांनी ट्विट केलं आहे आणि म्हणाले की ठाण्यातले एका कॉन्ट्रॅक्टरला हे काम मी केलं आणि टीका केली आहे.
ठाण्यातल्या एका कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिलं.
आता टीका करायला त्यांना काय वेळच वेळ आहे, त्यामुळे मी काय त्या टीकेकडे काही लक्ष देत नाही. फक्त एवढंच सांगतो, झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि ज्या पुतळ्याचं लोकार्पण आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं होतं तो पुतळा त्या कार्यक्रमाला आम्ही होतो. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि हा पुतळा जो आहे हा नेव्हीने उभारला होता. त्याचं कंप्लीट डिझाईन नेव्हीने तयार केलं होतं आणि मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं 45 किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सुसाट्याचा वारा जो ओघ होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, उद्याच तिथे नेव्हीचे अधिकारी येणार आहेत. आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण देखील घटनास्थळी गेलेत. मी त्यांना सांगितलं आहे, सूचना केलेल्या आहे आणि उद्या तात्काळ यामध्ये नेव्हीचे अधिकारी, आमचे अधिकारी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा आहे, पूर्णाकृती, हा पुन्हा दिमाखामध्ये तिथं मजबूतीने उभा करण्याचं काम आम्ही करू.
सर, एकूणच.